भारतीय स्त्रियांना गरोदरपणात मधुमेह होण्याचं प्रमाण अतिशय जास्त आहे. सध्याच नुकताच पब्लिश झालेला इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चचा सर्वे सांगतो की जवळपास दहा ते अकरा टक्के गरोदर स्त्रिया, भारतीय गरोदर स्त्रियांना मधुमेहाची शक्यता आहे आणि ही खरंच एक खूप चिंतेची बाब आहे. जेव्हा अर्भक जे असतो तो आईच्या पोटात वाढतो, त्यामुळं आईकडून येणारं रक्त हे अर्भकाच्या शरीरात जातं. आता गंमत कशी आहे की आईची जर साखर वाढली असेल तर ती साखर बाळाकडे पास होते आणि बाळाची साखर वाढल्यानंतर बाळाचं जे स्वादुपिंड आहे ते जास्त मात्रामध्ये इन्सुलिन तयार करतं आणि अननेसेसरीली बाळाची शुगर कित्येक वेळा डाऊन होते. आईला जर मधुमेह गरोदरपणातला असेल तर अशा स्त्रियांना गरोदरपणामध्ये बाळाला जोखीम होण्याचं प्रमाण तर जास्त आहेच, पण गरोदरपणा झाल्यानंतर पुढे मधुमेह होण्याचं प्रमाण आणखी जास्त आहे. कारण गरोदरपणामध्ये खूप सारे हॉर्मोनल चेंजेस आपल्या बाळाला आणि आईला जोडणारी जी नाळ असते त्यामधून तयार झालेले असतात, त्यामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स तयार झालेला असतो. आतापर्यंतचा सर्वे असा सांगतो की गरोदरपणातला मधुमेह असणाऱ्या स्त्रियांना भावी आयुष्यात टाईप टू प्रकारचा Diabetes व्हायचे चान्सेस जास्त आहेत. गरोदरपणामध्ये रक्ताची साखरेची पातळी आणि गरोदर नसलेल्या स्त्रिया आणि पुरुषांमधली रक्ताची पातळी यामध्ये थोडासा तफावत आहे. आपण गरोदर नसलेल्या स्त्रियांमध्ये एक साधारणतः शंभरच्या खाली आपली उपाशी पोटीची साखर असावी आणि एकशे चाळीसच्या खाली जेवल्यानंतरची साखर असावी असं आपण समजतो. परंतु गरोदरपणामध्ये आपण निदान करतानाच आपण त्यांना ग्लुकोजचं पाणी देऊन तीन वेळा त्यांच्या रक्ताचे नमुने घेतो. त्यामध्ये उपाशी पोटीचा एक नमुना असतो आणि ग्लुकोजचं पाणी पिल्यानंतर एक तासाने आणि दोन तासांनी असे तीन नमुने टोटल घेतले जातात. उपाशी पोटीचा रक्ताची पातळी गरोदर स्त्रियांमध्ये ब्याण्णवच्या खाली पाहिजे. म्हणजे आपण पाहूया की गरोदर नसलेल्या स्त्रियांपेक्षा गरोदर असलेल्या स्त्रियांमध्ये उपाशी पोटीच्या रक्ताची पातळी आणखी खाली आहे. कित्येक वेळा लॅबोरेटरीमधले जे रिपोर्ट्स आपल्या समोर येतात त्या रिपोर्टमध्ये आपण टेक्निशियनला जर सांगितलं नाही की आपण गरोदर आहोत तर ते सर्वसामान्य रुग्णांसारखेच आपल्याला रिपोर्टिंग करून देतात आणि आपली उपाशी पोटीची साखर समजा शहाण्णव किंवा अठ्ठ्याण्णव असेल तर कदाचित गरोदरपणातला मधुमेह हा मुक मुकण्याची किंवा मिस होण्याची शक्यता जास्त असते. एक तासानंतर ग्लुकोजचं पाणी पिल्यानंतर रक्ताची पातळी ही एकशे ऐंशीच्या खाली असावी आणि ग्लुकोजचं पाणी पिल्यानंतर दोन तासांनी रक्ताची पातळी ही एकशे त्रेपन्नच्या खाली असावी. त्याचबरोबर H B A one C जो आपण ज्याला ग्लुकोजची मेमरी टेस्ट म्हणतो, जो मागच्या तीन महिन्याचा रक्ताचा ॲव्हरेज टेस्ट सांगतो, त्याची पातळी पाच पॉईंट सातच्या पेक्षा खाली असली पाहिजे आणि ती जर त्यापेक्षा जास्त असेल तर निश्चितपणे आपल्याला मधुमेह आहे असं त्याचं निदान होऊ शकतं.
भारतीय वंशाच्या स्त्रिया, आपण भारतीय आहोत हे एकमेव जोखमीचं कारण आहे. गरोदर भारतीय भारतातल्या गरोदर स्त्रियांना मधुमेह होण्याचं ते एक सर्वात मोठं कारण आहे. त्याचं कारण असं आहे की भारत हा जगामध्ये आता मधुमेहाची राजधानी याकडे वाटचाल करत चाललेला आहे. भारतातल्या स्त्रियांना अनुवंशिकतेमुळे होणाऱ्या Diabetes म्हणजे आपल्या आईला, वडिलांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आपल्या रक्तातल्या नातेवाईक जसं आत्या असेल, काका असतील, मामा असेल, मावशी असेल, यांच्यापैकी कुणालाही गरो मधुमेह असेल तर गरोदरपणात ती संभावना होण्याचं प्रमाण जास्त आहे. नंबर दोन, हल्लीच्या मुलींमध्ये हॉर्मोनल चेंजेसमुळे पीसीओडीचं प्रमाण पण खूप वाढत चाललंय आणि पीसीओडीचं कारण हे इन्सुलिन रेजिस्टन्स असतं आणि मधुमेहाचं कारण पण इन्सुलिन रेजिस्टन्स असतं. त्यामुळे पीसीओडी असणाऱ्या स्त्रिया जेव्हा गरोदर होतात तेव्हा त्यांना मधुमेहाची शक्यता जास्त असते. तिसरं आहे, आपल्याला आपलं जर वजन नियंत्रणाच्या बाहेर असेल, म्हणजे सर्वसाधारण आपण बॉडी मास इंडेक्स आपण ज्याला म्हणतो तो तेवीस पॉईंट पाच किंवा चोवीस फार तर आपण भारतीय स्त्रियांसाठी ठेवतो, पण तो जर त्यापेक्षा जास्त असेल तर मधुमेहाची शक्यता जास्त असते. आणि नंतरचं कारण म्हणजे हल्लीच्या मुलींचं लग्नाचं वय हे थोडंसं पुढे गेलेलं आहे. पूर्वीच्या काळात लग्न ही वीस एकविसाव्या वर्षी होत असत, ते आता लग्न होण्याचंच प्रमाण पंचवीस ते तीशी मध्ये गेलेलं आहे आणि त्यामुळे मूल होण्याचं प्रमाण किंवा पहिलं गरोदर बाळंतपण होण्याचं प्रमाण हे साधारणतः पंचवीस ते तीसच्या दरम्यान आहे. उतार वयात जर गरो स्त्रिया गरोदर होत असतील तर मधुमेहाचं कारण पण ते मधुमेह होण्याचं ते एक कारण होऊ शकतं. आता मी जसं सांगितलं की मगाशी सांगितलं की उतार वयामध्ये जर गर्भधारणा झाली, काही स्त्रिया ह्या तिशीमध्ये किंवा एकतीस किंवा बत्तीसाव्या वर्षी लग्न करतात आणि सध्याच्या स्त्रिया ह्या कामा त्या अर्निंग मेंबर्स आहेत, त्यामुळे त्या कामावरती जातात, त्यामुळे त्यांचं लग्नाचं वय पण डिले झालेलं आहे पूर्वीच्या काळापेक्षा. त्यामुळे पहिलंच बाळंतपण खूप साऱ्या स्त्रियांमध्ये वयाच्या तिशी नंतर एकतीस ते पस्तीसच्या काळात होतं. अशा स्त्रियांना मधुमेह होण्याची जोखीम ही जास्त आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळात जसं सांगायचे की लवकर लग्न होऊ द्या आणि लवकर एक मूल होऊ द्या, ते काही अंशी ते रास्त होतं. दुसरं आहे की उतार वयामध्ये आपल्या शरीरात काही असे बदल झालेले असतात, आपला बॉडी मेटाबॉलिझम रेट थोडा कमी झालेला असतो, आपलं वजन वाढलेलं असतं, मुख्य म्हणजे पोट थोडं सुटलेलं असतं. ही इतर आणि अनुवंशिकता म्हणजे परिवारामध्ये कुणाला मधुमेह असेल तर आणखी मधुमेहाची जोखीम वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे उतार वयामध्ये मधुमेहाचं प्रमाण वाढतं ही बाब अगदी खरी आहे. गर्भावस्थेत जर आपल्याला मधुमेहाचं निदान करायचं असेल तर त्याच्यासाठी अशी काही विशेष लक्षणं नाहीत, कारण मधुमेहाची लक्षणं ही गर्भावस्था असेल किंवा नसेल ती सारखीच असतात. न कित्येक मधुमेहाची लक्षणं काय आहेत की खूप वारंवार लघवीला जा, जा, जायला लागणे, खूप तहान लागणे, वजन घटणे किंवा आपल्या जननेंद्रियामध्ये किंवा जेनायटल ऑर्गन्समध्ये इन्फेक्शन होणे किंवा तिथे खाज येणे, स्त्रियांमध्ये तिथे वल्वोवजनायटिस होण्याची शक्यता किंवा व्हाईट डिस्चार्ज जाण्याचं आपण ज्याला प्रमाण आहे ते वाढतं. परंतु मधुमेहाची जर पातळी अगदी बाउंड्रीवरती असेल तर कित्येक वेळा ह्या स्त्रियांना लक्षणं नसतात.
त्यामुळं सध्याचा प्रोटोकॉल खूप सारे स्त्रीरोग तज्ज्ञ, जवळपास मी म्हणेन की नव्वद ते पंच्याण्णव किंवा त्याहूनही जास्त टक्के स्त्रीरोग तज्ज्ञ हे जेव्हा गरोदर स्त्रिया पहिली व्हिजिट करतात त्याच वेळेला मधुमेहाची तपासणी करतात. नियम काय सांगतात की जेव्हा पहिल्या तीन महिन्यात स्त्री रजिस्ट्रेशन करायला स्त्रीरोग तज्ज्ञाकडे जाते त्यावेळेला त्या स्त्रीचा आपण साखरेची तपासणी करायला पाहिजे आणि तो जर रिपोर्ट निगेटिव्ह असेल किंवा नॉर्मल असेल तर शेवटच्या तीन महिन्यात परत साखरेची पातळी तपासून घ्यायला पाहिजे, कारण सुरुवातीचे तीन महिने आणि शेवटचे तीन महिने हे जास्त जोखमीचे असू शकतात. गरोदरपणातला मधुमेह हा बहुतांशी तात्पुरता असतो, तो प्रसूतीपर्यंत असतो, पण प्रसूती झाल्यानंतर तो निघून जातो. ह्याचं कारण आहे की गर्भाला म्हणजे बाळाला आणि आईला जोडणारी जी नाळ आहे त्या नाळेतून काही हॉर्मोन्स तयार होतात आणि गरोदरपणानंतर नाळ निघून गेल्यामुळं ते इन्सुलिन रेजिस्टन्स जो तयार झालेला आहे तो पूर्णतः निघून जातो. आणि अशा स्त्रिया जर त्यांनी त्याच काळामध्ये भावी आयुष्यामध्ये आपलं वजन वाढू नाही दिलं किंवा व्यवस्थित संतुलित जीवनशैलीचा वापर केला तर अशा स्त्रियांना पुढे भावी आयुष्यात मधुमेहाची जोखीम ही थोडीशी कमी होते. पण खूप साऱ्या स्त्रिया जेव्हा एक किंवा दोन गरोदरपणा, एक किंवा दोन डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांच्या शरीरात असे काही बदल होतात की वयाच्या पस्तीशी नंतर त्यांचं वजन वाढायला लागतं, त्यांचं पोट सुटायला लागतं. आणि नॉर्मली आम्ही म्हणतो की ऐंशी सेंटीमीटरच्या खाली स्त्रियांचा पोटाचा घेर असला पाहिजे, तो वाढत जातो. जसजसा पोटाचा घेर वाढतो, पोटाचा घेर वाढतो म्हणजे पोट अंगामधली चरबी वाढते, ते चरबी जी आहे ती परत इन्सुलिन रेजिस्टन्स तयार करते. त्यामुळे जी प्रक्रिया गरोदरपणातल्या मधुमेहात होती ती आता गरोदरपणा नसताना म्हणजे टाईप टू प्रकारच्या Diabetes कडे त्या स्त्रिया वाटचाल करतात. आणि भारतीय मी म्हणेन की I C M R I C M R आणि आर एस एस डी I किंवा आंतरराष्ट्रीय गाईडलाईन्स अशा सांगतात की अशा स्त्रिया ज्यांना गरोदरपणातला मधुमेह आहे अशा स्त्रियांनी वयाच्या पस्तीशी नंतर प्रतिवर्षी दरवर्षी आपली साखर तपासून घ्यायला पाहिजे. मधुमेह हा गरोदरपणातल्या मधुमेहाचे बाळावरती निश्चित दुष्परिणाम आहेत. बाळाला काय त्रास होऊ शकतो तर बाळाचं वजन प्रमाणापेक्षा जास्त वाढू शकतं. म्हणजे आपण जर ॲव्हरेज बाळाचं वजन अडीच ते तीन किलो धरलं तर मधुमेह जर गरोदरपणात असेल आईला तर बाळाचं वजन चार किलो साडेचार किलो एवढं वाढू शकतं, जेणेकरून आईला सिझेरियन सेक्शनला सामोरं जावं लागतं. कारण अतिशय जास्त वजनाचं बाळ असेल तर स्त्रीरोग तज्ञांना नॉर्मल डिलिव्हरी करायला पण अडचण जाते. त्यामुळे अशा स्त्रियांना सिझेरियन सेक्शन करण्याचं, सीझर करण्याचं प्रमाण जास्त आहे. दुसरं आहे, जर आपली साखर वाढली, मातेची साखर जर वाढली तर पोटातल्या बाळाची साखर वाढू शकते आणि कमी होऊ शकते, जेणेकरून पोटातल्या बाळावरती काही, त्याच्या शरीरावरती काही व्यंग पण निर्माण होऊ शकतात. विशेष म्हणजे पोटातल्या पोटात बाळ दगावणे किंवा पोटातल्या बाळाला जन्मानंतर त्याची साखर कमी होणे किंवा श्वसनाला त्रास होणे किंवा जन्मानंतर त्या बाळाला कावीळ होणे, यासारखे दुष्परिणाम आढळलेले आहेत. आईला जर मधुमेह असेल तर आईला पण साखर कंट्रोल ठेवण्यासाठी, तिला पण जर मधुमेह गरोदरपणातला मधुमेह असेल तर आईला पण रक्तदाब, उच्च रक्तदाब होण्याचं प्रमाण पण तेवढंच जास्त आहे. त्यामुळं ह्याचे दुष्परिणाम केवळ बाळावरती न होता मातेवरती पण होतात. आणि एवढ्यासाठी मधुमेह आहे की नाही हे गरोदरपणात पहिल्या तीन महिन्यात तपासायला पाहिजे. जर ते पहिल्या तीन महिन्यात नॉर्मल असेल आणि आईचं वजन अचानकरित्या चौथ्या, पाचव्या, सहाव्या महिन्यात खूप एकदम वाढलं की सात ते आठ किलो प्रमाणापेक्षा जास्त वाढलं तर डॉक्टर शंका घेतात की कदाचित आपण गरोदरपणातला मधुमेह मिस करत नाही ना. म्हणून अशा स्त्रियांना कधी कधी ते सहाव्या महिन्यात गरोदरपणाच्या किंवा सातव्या महिन्यात परत ग्लुकोजचं पाणी पिऊन टेस्ट करायला सांगतात. म्हणून लक्षात घ्या की गरोदरपणातल्या मधुमेहाचे केवळ बाळावरतीच नाही तर मातेवरती पण दुष्परिणाम होतात, पण बाळावरती दुष्परिणाम होण्याचं प्रमाण अधिक आहे. म्हणून आपल्या स्त्रीरोग तज्ञांशी संपर्क साधून आपल्याला गरोदरपणातला मधुमेह आहे की नाही याची प्रत्येक रुग्णाने नक्की खात्री करून घ्यायला पाहिजे. एखाद्या स्त्रीला जर गरोदरपणामध्ये मधुमेह असेल तर अशा स्त्रीनी सिंपल कार्बोहायड्रेट, सिंपल कार्बोहायड्रेट म्हणजे असे पदार्थ जे खाल्ल्यानंतर रक्तातली साखरेची पातळी एकदम वाढते. उदाहरणार्थ साखर असेल, गूळ असेल, मध असेल, आईस्क्रीम असेल, चॉकलेट असेल किंवा मिठाई असेल किंवा भात असेल, हे पदार्थ आपल्या रक्तातली साखर अतिशय वेगाने वाढवतात. याचा दुष्परिणाम आई मातेवरती होतो पण पोटातल्या बाळावरती सुद्धा होतो. त्यामुळं गरोदर स्त्रियांनी साखर, गूळ, मध किंवा इतर गोड पदार्थाचं वर सेवन मात्र नक्की वर्ज्य करायला पाहिजे आणि आपल्या डॉक्टरांच्या किंवा आहार तज्ञांच्या सल्ल्याने त्यांनी दिलेल्या डाएट प्रमाणे तुमचा डाएट त्यांनी ठेवला पाहिजे. गरोदरपणातल्या मधुमेहाचे उपाय करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. यामध्ये सगळ्यात पहिले की गरोदरपणातल्या कुठल्या स्टेजमध्ये पेशंट आपल्याकडे येतो. जर ती पहिल्या स्त्री पहिल्या तीन महिन्यातच तिला मधुमेह आहे असं निष्कर्षास आलं तर आपण पेशंटला आपल्याकडे गरोदरपणासाठी म्हणजे नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये पहिल्या तीन महिन्यातच आली तर आपण पेशंटला lifestyle चेंजेस पहिले देतो. lifestyle चेंजेसमध्ये आहारात बदल म्हणजे त्यामध्ये आपण डायटिशियन किंवा आहार तज्ञांकडे आपण पेशंटला पाठवतो. पेशंटच्या आहारातल्या कॅलरीचं पूर्ण वर्गीकरण करून त्यांच्या कॅलरी आपण रिस्ट्रिक्ट करतो आणि त्यांचं जेवण जे आहे ते जसं आपण एखा एखादी स्त्री एक एक वेळचा नाश्ता आणि दोन वेळचं जेवण करत असेल तर तो आहारामधला बदल चेंज करून आपण गरोदरपणामध्ये सात वेळा थोडं थोडं खायला देतो, पण ते कॅलरीज ठरवलेले असतात. या कॅलरीची जे मूल्यमापन आहे ते पेशंटच्या वजनानुसार केलं जातं. पेशंटचं वजन म्हणजे पेशंट गरोदर राहण्यापूर्वी तिचं वजन किती होतं. जर आहारात बदल करून आणि मेटफॉर्मिनची गोळी घेऊन सुद्धा जर साखर कंट्रोल होत नसेल तर अशा स्त्रियांना आपण इन्सुलिनचं इंजेक्शन चालू करतो आणि त्या स्त्रियांना हे इन्सुलिनचं इंजेक्शन अगदी प्रसूतीपर्यंत म्हणजे डिलिव्हरी होईपर्यंत त्यांना घ्यावं लागतं.
एखादा शेतकरी जर पीक तयार करणार असेल तर तो शेताची व्यवस्थित मशागत करतो आणि शेताची व्यवस्थित मशागत करतो किंवा एखादा माळी जर बागकाम करणार असेल तर तो बागेची व्यवस्थित मशागत करतो आणि नंतर त्या रोपा रोप लावतो किंवा नंतर बीजाचं तिथे रोपण करतो. अगदी त्याच पद्धतीने जर एखाद्या स्त्रीला तिचं वय जर जास्त असेल किंवा तिला मधुमेह होण्याची जोखीम असेल, मधुमेह होण्याची जोखीम म्हणजे तिच्या रक्तातले नातेवाईक जसं आई, वडील, भाई, बहीण किंवा भाऊ किंवा काका किंवा आत्या, मामा, मावशी यांच्यापैकी कुणाला मधुमेह असेल, अशा स्त्रियांनी लग्न झाल्यानंतर गरोदर राहण्यापूर्वी स्वतःच्या वजनाकडे एकदा आंतरलोक आंतर आत्मावलोकन करायला पाहिजे. जर त्यांचं वजन जास्त असेल तर त्यांनी सहा ते आठ महिने अगोदर योग्य जीवनशैलीचा वापर करायला पाहिजे. योग्य जीवनशैलीमध्ये संतुलित आहार म्हणजे त्यांच्या खाण्यामध्ये इतरत्र अतिरिक्त कॅलरीचे जे पदार्थ असतात ज्याला आपण जंक फूड्स म्हणतो ते पूर्ण वर्ज्य करायला पाहिजे. त्यांनी व्यायामाचा वापर कर व्यायामाचा एक मार्ग अवलंबला पाहिजे आणि आपलं वजन कमीत कमी दहा टक्के गरोदर राहण्यापूर्वी जर दहा टक्के तुम्ही वजन कमी केलं तर गरोदरपणातला मधुमेह होण्याचं प्रमाण आणखी कमी होऊ शकतं.